कापूरवाडी
ए
लोणीचे पैलवान. गावाचे पाच हजार रुपये, शिवादादाचे एक हजार रुपये, माझे एक हजार रुपये, संतोष पैलवान यांचे एक हजार रुपये, साहेबांचे एक हजार रुपये, असे आठ हजार रुपयावरती कुस्ती आहे. आणि ही कुस्ती साहेबांच्या गोरख मेंबरचे एक हजार रुपये, असे दहा हजार रुपये, आसराम धाडके यांचे पण हजार रुपये, अकरा हजार रुपये कुस्ती आहे. दुर्गेश भगत यांचे हजार रुपये, अशी बारा हजार रुपये कुस्ती आहे. कुस्ती साहेबांच्या हस्ते लावण्यात येईल.
या कुस्तीला नारायणराव धाडगे यांचे एक हजार रुपये.
हा, जा जा पुढं.
सर्वांनी देणगी जमा
महादेव यांचे एक हजार रुपये या कुस्तीला.
या पुढं बा. बरं जाईन तर थांबा मग. बा बाबा आपल्याला येड्यात काढू राहिले.
साहेबांचे दोन हजार रुपये या कुस्तीसाठी. या कुस्तीला साहेबच पंच म्हणून पाहतात. ते दोन मिनिटं.
या कुस्तीला मायंबा कराळे यांचे पाचशे रुपये.
महादेव कराळे यांचे पाच पाचशे रुपये, शरद कराळे यांचे एक हजार रुपये, मामा कराळे यांचे पाचशे रुपये, बाजीराव रावसाहेब चेअरमन यांचे एक हजार रुपये. सर्व देणगी सर्वांनी जमा करून घ्यायची.
धक्का नको देऊ.
मध्ये घ्या, मध्ये घ्या. पुरानगरचे पैलवान, नगरचे पैलवान दोन हजार रुपये कुस्ती. दादा मध्ये घ्या कुस्ती.
धाडगे पैलवानसाठी गावाचे एक हजार रुपये, आणखीन सहा हजार रुपये आणि कुस्ती चितपट होईल.
कमी बाजी त्याला अगोदर.
किशोर दुसुंगे यांचे एक हजार रुपये. पैसे जमा करून घ्या सगळ्यांनी. मच्छिंदर दुसुंगे यांचे पाचशे रुपये. अनिल लोणारे यांचे पाचशे रुपये. ग्रामपंचायत सदस्य अनिल लोणारे यांचे पाचशे रुपये.
कोणाची कोणाची?
धाडगे पैलवानाची कुस्ती जोरात चालू आहे. दोन्ही पैलवान चांगले. ही कुस्ती चितपट जर झाली तर प्रकाश कराळे यांचे दोन हजार रुपये या कुस्तीला आहे. धाडगे पैलवानाच्या कुस्ती चितपट झाली तर प्रकाश कराळे यांचे दोन हजार रुपये.
जातील का मग?
आखाड्यामध्ये कुस्ती वीस हजार रुपयावरती चालू आहे. गावकऱ्यांचे सहा हजार रुपये आणि इतर इनाम चौदा हजार रुपये.
ए जाय रे, धक्का नको देऊ.
पारनेरचे पैलवान, नगरचे पैलवान तीन हजार रुपये कुस्ती. पैलवान कुस्ती चितपट करा.
तुला कुठं जायचंय खाली? हो मागं.
पाकिट नाही माझं, जाऊ द्या मग. खिशात पाकिटच नाही माझ्या. हा.
दादा.
धाडगे पैलवान.